आमचा पैसा आमचाच विकास. बौद्धांच्या स्वतंत्र बँकेची निर्मिती, बौद्धांची स्वतंत्र अर्थव्यवस्था. आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या परिश्रमाने आणि दूरदृष्टीतून निर्माण पहिली Buddhist bank.
Doctor Bhimrao Ramji Ambedkar Multistate Cooperative Credit Society, Kalyan, जिल्हा ठाणे. बौद्धांचा पैसा बौद्धांच्याच विकासासाठी. तर चला, आपणही शेअर खरेदी करा, येणाऱ्या पिढ्यांचे भविष्य उज्ज्वल करा. आजच सदस्य बना.
संपर्क: मुख्य शाखा, रवींद्र भुरकर, मोबाईल नंबर 9820104851. VP Nirmavane, mobile number 9004415273. Buldhana जिल्ह्यासाठी माननीय सुरेश चौरे, मोबाईल नंबर 9421463175.
महावितरण कंपनीला जाग येईल का? देवळी तालुक्यातील मौजा सावळा एकांबा शेत शिवारातील विद्युत पुरवठा करणारे खांब वाकले आहेत. त्यातील तारा खाली वाकले असून माणसाच्या खांद्याला लागतात. याची लेखी तक्रार एकलसपूर महावितरण कार्यालयास केली. 2 वर्षापासून शेतकरी चकरा मारत आहेत, परंतु संबंधित अधिकाऱ्यांना जाग आली नाही. विद्युत झटक्याने कास्तकार शेतमजुराचा जीव गेल्यानंतरच महावितरणाला जाग येईल का, असा प्रश्न आहे. सततच्या वादळ व अवकाळी पावसामुळे खांब वाकत आहेत. तारा लोंबकळत असून त्या बैलाच्या शिंगाला लागू शकतात, इतक्या खाली आल्या. ढगे डीपीतून अनेक शेतातील मोटार पंपावर विद्युत पुरवठा करण्यात आला. हाय टेन्शन तारात 24 तास विद्युत पुरवठा असतो. तारा खाली आल्याने जीवितास धोका आहे. खांब सरळ करून तारा वर कराव्यात ही मागणी करत 2 वर्षापासून शेतकरी चकरा मारत आहेत. लेखी तक्रारी दिल्या आहेत, पण उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन स्थानिक अधिकाऱ्यांना झोपेतून जागं करावं, नाही तर कास्तकारांना आवाज उठवावा लागेल, अशी ग्रामीण भागात ओरड आहे. राजू राऊत, तालुका प्रतिनिधी, देवळी, IB7 news.